जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि आज एक बिर्याणीची ऑर्डर आहे, तर चिकन बिर्याणी आणि व्हेज बिर्याणी अशा दोन बिर्याणी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, ऑर्डर द्या. मी ऑर्डर घेतो जेवणाच्या, माझ्या माऊली कॅटरर्सच्या ऑर्डर घेतो. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर आजची व्हिडिओ तुम्हाला चिकन बिर्याणी आणि व्हेज बिर्याणी ह्या दोन्ही बिर्याणी एका व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे किती किलो आला माहिती आहे का? एकशे वीस रुपये किलो.
हे.
हां, एकशे दहा रुपयाने दिले. बघा तांदूळमध्ये किती फरक आहे.
हा.
वास बघा कसा येतोय.
हम्म.
हे तांदूळ साफ करतायत. चार किलो चिकन बिर्याणी आणि दोन किलो व्हेज बिर्याणी. हे कांदे टोमॅटो आहे, हे दोघं बसलं साफ करायला.
व्हिडिओ करता.
काका व्हिडिओ करताय. मग हे कापून
हा, हे टाका कापलाय दोघं.
बस झालं एवढं, थोडंसंच आहे.
टाका
आता ठेवून दे सोनू. आपण द्यायचं आहे.
हा किलो बसल्या भाकरी कापून.
तुम्हाला अंडा राईस पण झाला होता ना?
नाही, पण भाजी आहेत ना दोन्ही.
हा,
भाजीवाले आहेत ना चौघे
असं नसतं.
बघायला तिघे चौघे जणच आहेत भाजीवाले.
अंडा राईस तुम्हाला बनवला असता चायनीजमध्ये.
पनीर बिर्याणी ही पनीर बिर्याणी जास्त होणार आहे. सोनू, हा फोन घे मम्मीचा आणि आईला फोन कर भात खायचा. हा बघ तिथे आहे ते कपड्याच्या इथे, हे तिकडे गादीवर बसे.
हा वाला, हा बघ. नाही, त्या बाजूचा. हा ना. आईला फोन करू ना.
हा काय झाकण तुम्हाला धुवून पाहिजे.
हो, धुवून जा, त्याच्यावर टाकायला मग.
पण कावील तर कसं ठेव.
चालेल.
उपास. हे दोन तो आमचेच काय आहे.
हो.
द्या.
आहेत बघ.
गावी ठेवले ना आता.
हो.
हा? आली नाही ना सध्या आई म्हणून.
नाही, वर्ष होऊन गेला.
वर्ष काय जास्त कधीतरी एकदा बघितले आता.
जास्त झाला. हो, जास्त जास्त झाला.
घर राखायला नाही.
काय रे, काम चालू आहे.
हम्म.
मिस्त्री काय आज उद्या करतात, येत नाही मिस्त्री.
अजून नाही झाला.
ते अजून अर्धा झालाय. तिथे राहायला गेलो तिकडे.
बापरे, असलं कसं तुमचं घर बांधणार लोक?
काय मिस्त्री तर.
आमच्याकडे नाही बाबा हो, आम्ही सोडतच नाही त्यांना पुराच्या
महिन्यात घरकाम होतं.
लय फसाफसी करतात.
माझा घर तुम्हाला सांगू, एकवीस दिवसात घर झालं उभा.
एकवीस दिवसात?
एकवीस दिवसात.
किती मोठा आहे.
इकडे दोन वर्ष झाली.
एकवीस दिवसात घर.
हा बघा, अमूल्याच्या रूम पासून आमच्या रूम पर्यंत एवढा मोठा आहे.
हम्म?
तुमचे कारागीर खास होते हो.
फास्ट नाही बाबा, लय काम जबरदस्त केली.
शैलूभाऊचे कारागीर स्लो आहेत.
काय स्लो ते आणि काम घेतलंय तिकडे.
एकवीस प्लास्टर पण हा आतला.
येतच नाही ते.
अ, बघा हा, देवापसला परत आत हॉलचा देवाच्या दनी. आधी तो फोन लावा आधी इकडं.
नाही नाही, दोघं दोन्ही पण लावतो.
दोन्ही ठिकाणी बोलाल काय?
तिला सांगितलं आता मगाशी, ती पण आज आता शिव्या येतात त्यांना.
तो पण ना हा पण.
हॅलो हॅलो.
बघ. थांबा आता जरा आवाज हे कर.
फटाकडे तिने वाजवते.
बघा केंद्र आहे.
तू मग कुठे वरती आहे की खाली आहे?
हा.
मग पाण्याला
कुठं मग? पाणी ना.
इकडे.
थांबा, व्हिडिओ आहे.
ए.
आपला कावील त्यांचा.
ओके, एवढीच छोटा.
हम्म.
टोमॅटो कांदा बरोबर आहे का? बरोबर.
म्हणतात ना, तो पाडल्यावरून मार्बलचं मंदिर घेऊन गेले.
हम्म.
हा.
पार्वती मंदिर.
हा.
मंदिर का दादा घेऊन गेले?
नाही, म- मंदिर.
एवढं मोठं.
मंडळी, आज अथर्वचा वाढदिवस होता, तर वाढदिवसानिमित्त आम्ही बनवले चार किलो चिकन बिर्याणी आणि दोन किलो पनीर बिर्याणी. तर ही व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.